हॅलो एव्हरीवन, मस्त संध्याकाळची वेळ आहे. इकडे शांत वारं सुटलं आहे संध्याकाळचं. आम्ही वर टेरेसवर बाळाचे वाळलेले कपडे काढण्यासाठी आलो होतो. हे आहे आमचं छोटंसं किचन. माझी खूप दिवसापासून यूट्यूबवर व्हिडिओज टाकायची फार इच्छा होती, म्हणून मी थोडंफार शॉर्ट्स रील्स तयार करून यूट्यूबवर घालायचा प्रयत्न केलेला आहे. सो आज त्या रील्सचे व्ह्युअर्स 1000 झालेले आहेत. ही माझ्यासाठी तर खूप मोठीच गोष्ट आहे खरं म्हटलं तर. मी थोडासा शिरा बनवणार आहे. कढई घेतलेली आहे. कढई थोडीशी गरम करून घ्यायला. जानवीला पण शिरा फार आवडतो. कढई गरम झाल्यावर त्यात तूप घालून घेऊया. मी सगळा अंदाज पंचेच करते, माप वगैरे काही नाही घेत. उकळण्यासाठी ठेवूया. याच्यामध्ये रवा टाकून घेऊयात आपण. रवा हा बारीक गॅस करूनच भाजते. माझ्या मुलीला श्रेयानवीला रोज वेगळं वेगळं काहीतरी लागत असते जेवणासाठी. आमचं बाळ आता खेळत आहे.
तो खेळत असतो तेव्हाच हे सगळं काम करावं लागतं, नाहीतर एकदा रडायला चालू केला की गप्प बसत नाही नंतर. थोडा वेळ हे वाफे शिजू देऊया झाकण ठेवून. हे गरम गरम शिरा या खायला तुम्ही पण. चला आता आम्ही जेवणार आहोत. हा व्लॉग मी इथेच संपवते. परत भेटूया नवीन व्लॉगमध्ये. बाय.